बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, 2 दिवसांनंतर म्हणजे मला वाटतं 23 नोव्हेंबर रोजी BR Gavai supreme कोर्टाचे सर्वोच्च न्यायाधीश यांची रिटायरमेंट आहे. गेल्या 6 महिन्यांपासून आपण वाट बघतोय भीमाचा हा सुपुत्र काहीतरी वेगळं करवून दाखवेल. म्हणजे चंद्रचूड आले गेले, संजीव खन्ना आले गेले, BR Gavai आले गेले. चंद्रचूडांच्याही पुढचं एक पाऊल म्हटलं तरी वावगं ठरू नये, पण BR गवईंकडनं संपूर्णपणे अपेक्षा भंग झाला. हा भीमाचा पुत्र होता, या भीमाच्या पुत्राकडनं आपल्याला वेगळ्या अपेक्षा होत्या. जाता जाता तरी शिवसेनेचा न्याय करून जातील, या संविधानाला साजेसं कार्य करून जातील, बाबासाहेबांच्या संविधानाला न्याय देऊन जातील किंवा बाबासाहेबांच्या संविधानाला एक संरक्षक कवच तयार करून जातील कुठेतरी असं वाटलं होतं. कारण या संबंध काळामध्ये महाराष्ट्राचे 2 मुख्य न्यायाधीश होऊन गेले, एक चंद्रचूड आणि एक गवई. पण दोघांकडनंही तिलांजली देण्यात आली, न्याय व्यवस्थेला तिलांजली, जे काही असेल ते आपलं मत स्पष्ट आहे. आता BR गवईंची रिटायरमेंट आली आहे. रिटायरमेंटच्या वेळेस जाता जाता एक निर्णय असा देऊन गेले जो निर्णय तुम्हा आम्हाला कुठेही अपेक्षित नव्हता. म्हणजे शिवसेनेच्या केसच्या बाबतीत चंद्रचूडांच्याही पुढचं पाऊल टाकलेले. याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण चंद्रचूडांच्या काळात कमीत कमी काही तारखा मिळाल्या. 6-6 महिन्यांच्या काळात कमीत कमी एखाद दुसरी तारीख तरी सुनावणीसाठी येत होती. कमीत कमी त्या विधानसभेच्या स्वयंघोषित अध्यक्षाकडे काही प्रकरण वर्ग केली गेली, त्याच्यावर काही ताशेरे, शेरे, टिप्पण्या, जे काही तुम्ही म्हणाल ते सारं काही ओढलं गेलं. कमीत कमी तेवढं तरी होत होतं. पण या सबंध 6 महिन्यांच्या काळात, म्हणजे संजीव खन्नांचा 6 महिन्याचा काळ तर सोडूनच द्या, त्याच्याकडनं कुठली अपेक्षाही नव्हती. पण या गवईंच्या 6 महिन्याच्या काळात शिवसेनेला एक सुद्धा तारीख मिळाली नाही. पण शिवसेनेला तारीख मिळाली नाही म्हणजे कुठेतरी या सबंध लोकशाहीला गळा घोटण्याला कुठेतरी एक हातभार म्हणता येईल, जे काही तुम्हाला वाटेल. पण याच्या पलीकडे जाऊन एक केस मात्र नक्की निकाली लावली. कुठली केस माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसायला नको, कारण सध्या न्यायव्यवस्थेकडनं सुद्धा कुठल्याही अपेक्षा ठेवणं मला गैर वाटतं. काय केलं BR Gavai साहेबांच्या बेंचने, तुम्हाला आठवायला हवं.
दक्षिणेमध्ये तामिळनाडू सरकारने, MK Stalin सरकारने त्यांच्या राज्यपालांवर, राज्यपालांचं नाव आहे RN रवी, यांच्या विरोधात याचिका दाखल केली होती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये. आणि कारण असं होतं, जनतेने निवडून दिलेल्या सरकारचा म्हणजे कुठतरी एक अडथळा तयार करणं, सरकारच्या कामामध्ये अडथळा तयार करणं, असं कार्य राज्यपालांकडनं, गव्हर्नरकडनं होत होतं. याचं कारण सांगतो, 12 विधेयक जवळपास मंजूर केलेली, म्हणजे जनतेने निवडून दिलेल्या सरकारने मंजूर केलेली 12 विधेयक थांबून ठेवण्याचा जवळपास 2 वर्षांपेक्षा जास्तीचा काळ लोटला तरी सुद्धा विधेयकांवर सह्या होईनात. शेवटी त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टाने त्यावेळेस एक जजमेंट दिलं होतं. जजमेंट असं होतं, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, जजमेंटचं नाव सांगतो, डीम्ड ॲसेंट. म्हणजे मराठीमध्ये त्याचा अर्थ असा होतो की जर आपण योग्य वेळेत निर्णय दिला नाहीत किंवा विशिष्ट या कालमर्यादेत निर्णय दिला नाही तर आपोआप मंजुरी दिली किंवा आपण विशिष्ट कालमर्यादेत सही केली नाही तर त्या संबंध बिलाला, विधेयकाला आपोआप मंजुरी दिली गेली असं ग्राह्य धरण्यात येईल. याला म्हणतात डीम ॲसेंट. आता सुप्रीम कोर्टाने हा स्तुत्य निर्णय घेतला होता. खरं तर आपण राज्यपाल असतील किंवा राष्ट्रपती असतील यांना कालमर्यादेच्या आतमध्ये, कारण संविधानामध्ये ह्या कालमर्यादेची कुठलीही विशिष्ट व्याख्या नाही, रिझनेबल टाइम हा शब्द आहे. पण ह्या रिझनेबल टाइमचा म्हणजे या रिझनेबल टाइमला घोडा लावण्याची कामं यांनी पद्धतशीर केली, सगळ्यांनीच पद्धतशीर घोडे लावले. महाराष्ट्रात सुद्धा पहा ना, विधानसभेच्या अध्यक्षाने रिझनेबल टाइमला पद्धतशीर घोडे लावले, न्यायव्यवस्थेने पद्धतशीर घोडे लावले. आजही आपण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करतोय. आणि तिकडे ज्यावेळेस 3 महिन्यांची ती मुदत त्यांना घालून दिली की 3 महिन्यांच्या आतमध्ये तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे, नाहीतर डीम्ड ॲसेंट, तर त्या अनुषंगाने म्हणजे आपोआप मंजुरी मान्य केली जाईल आपल्या ह्या साऱ्या विधेयकांना. ही जी सुप्रीम कोर्टाने घातलेली अट होती, हा निर्णय रद्दबातल ठरवला. किती सुंदर निर्णय घेतला. खरं तर आपल्याकडून अपेक्षा होती आणखी कसं परिच्छेद 10, त्या परिशिष्ट 10 हे कसं मजबूत होईल, कलम 10 मजबूत होईल, त्यापेक्षा जिथे विरोधकांना आणखी कसं दाबलं जाईल या सगळ्यामध्ये अजून ती वाट कशी मोकळी करून देता येईल या दिशेने या निर्णयाकडे मी पाहतो. काय लिहिलंय बघा या निर्णयामध्ये, त्यांनी काय सांगितलं, timeline can't be fixed for the governors and presidents for bills.
Assent, no concept of deemed assent, म्हणजे आपल्याकडे अशी कुठलीही संकल्पनाच नाही, अशी कुठलीही कन्सेप्ट नाही की आपोआप मंजुरी भेटली जर विशिष्ट वेळेत हा निर्णय घेतला नाही तर. राज्यपाल आणि राज्यांमधला हा वाद आहे. आणि विशिष्ट तुम्हाला सांगतो, ही ब्रिटिशांच्या काळातली पद्धत आहे. गव्हर्नर हा म्हणजे ब्रिटिश म्हणजे राणी तिकडनं राज्य करायची इंग्लंडवरनं आणि राणीचे हस्तक म्हणून गव्हर्नर काम करायचे भारतामध्ये. गव्हर्नर ऑफ इंडिया, गव्हर्नर म्हणतात त्याला. आजही तुम्ही नोटेवर पहा किंवा रिझर्व्ह बँकेचं पहा, ती ब्रिटिशकालीन पद्धत आहे, गव्हर्नर काम करतो. आता राणी ब्रिटिशांची तिकडे बसलेली असायची, तो काळ संपला, ते वेळ गेली ती. आता इथे राणीच्या जागेवर कार्य करतंय केंद्र सरकार आणि केंद्र सरकारचे हस्तक म्हणून हे सारे गव्हर्नर. म्हणजे तुमचं राज्य असेल, आता बघा ना, महाराष्ट्राचं साधं उदाहरण घ्या, आपले 12 आमदार म्हणजे राज्यपाल नियुक्त 12 आमदारांवर सही जवळपास 2-2.5 वर्षांच्या काळात केली नाही. पण जसं फडणवीसांचं सरकार आलं, फटफट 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 सह्या होऊ लागल्या. हे कसं काय? म्हणजे आपण नामधारी म्हणजे राज्यपाल नामधारी जरी असला आणि आपण म्हणू शकलो की राज्यपाल हा कुठल्याही पक्षाचा नसतो, हा सरकारचा असतो, हा ह्या राज्याचा असतो, असं काही नसतं. या सगळ्या फोल आशा आहेत सगळ्या. आता असंच झालं तामिळनाडूमध्ये, जवळपास 3 वर्ष जवळपास 12 विधेयक आणि विशेष म्हणजे सांस्कृतिक रिलेटेड अभ्यासक्रमाच्या रिलेटेड ही विधेयकं अडकवून ठेवली गेली. हा RN राजा नावाचा हा जो अधिकारी आहे, हा अधिकारी मला वाटतं IPS सुद्धा राहिलेला आहे आणि तामिळनाडूचा राज्यपाल झाला. आपल्या शेवटी आपल्या आकांना खुश करण्यासाठी हे सगळे निर्णय त्यांनी घेतले. त्याच्या विरोधात ज्यावेळेस तामिळनाडू सरकार कोर्टात गेलं, कोर्टात त्यांच्या बाजूने निकाल दिला. आणि त्याच्यानंतर झालं कसं, प्रेसिडेंट रेफरन्सच्या अंतर्गत राष्ट्रपतींनी ज्यावेळेस, कारण राष्ट्रपतींना कलम 143च्या अंतर्गत हा अधिकार आहे की ते क्लॅरिटीसाठी एखादी घटनात्मक गोष्ट असेल तर ते क्लॅरिटीसाठी सुप्रीम कोर्टाकडनं त्याचे अहवाल मागवू शकतात किंवा सूचना मागवू शकतात, नेमकं काय आहे. राष्ट्रपतींनी जसं हा मे महिन्यातलाच हा सगळा निर्णय होता त्यावेळेसचा मागच्या वर्षीचा, आणि मेच महिन्यात लागोलाग राष्ट्रपतींनी प्रेसिडेन्शियल रेफरन्सच्या अंतर्गत विचारणा केली सुप्रीम कोर्टाला. काय विचारणा केली? घटनात्मक क्लॅरिटी काय आहे या सगळ्या संदर्भामध्ये. आणि घटनात्मक क्लॅरिटी हवी असेल तर राष्ट्रपतींना तो अधिकार आहे, भारतीय संविधान दिलेला आहे. पण मला एक समजत नाही, ज्यावेळेस देशामध्ये लोकशाहीच धोक्यात आलेली असताना, देशात सगळे स्तंभ मोडकळीस आलेले असताना, म्हणजे मीडिया असेल, फेअर इलेक्शन्स असतील, म्हणजे पारदर्शक निवडणूक प्रणाली, सगळं सगळं विकलं गेलेलं असताना तिथे कुठलाही प्रेसिडेन्शियल रेफरन्स कधीही वापरला गेला नाही. पण इथे मात्र प्रेसिडेन्शियल रेफरन्स हा वापरला जातो. मी तुम्हाला त्याची एक आतापर्यंत वापरले गेलेल्या प्रेसिडेन्शियल रेफरन्सची तुम्हाला एक हिस्ट्री सांगतो. इतिहास बघा, 75 वर्षांचा, मला वाटतं 1950 पासून 2025 पर्यंत 75 वर्षांच्या ह्या काळामध्ये आजपर्यंत 15 वेळा हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स वापरलेला आहे. आणि मोदी सरकारच्या काळात हा प्रेसिडेन्शियल रेफरन्स पहिल्यांदाच वापरण्यात आला, ज्यावेळेस सुप्रीम कोर्टाने अशा प्रकारे गव्हर्नरला किंवा राष्ट्रपतींना सुद्धा एक कालमर्यादा घालून दिली. 3 महिन्यांच्या आत तुम्हाला कुठल्याही बिलावर किंवा कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, 3 महिन्यांचा हा रिझनेबल टाईम आहे, त्याच्या आतमध्ये तुम्हाला तो निर्णय द्यायचा आहे. अशा प्रकारचे 14 प्रश्न विचारले गेले आणि ज्यावेळेस अशा प्रकारचा स्वतःच्या विरोधातला निर्णय आला त्यावेळेस मात्र त्याच्यावर प्रेसिडेन्शियल रेफरन्स मागवला गेला आणि ह्या प्रेसिडेन्शियल रेफरन्सवर उत्तर देताना मात्र त्याच्या विरोधात निर्णय आला आणि अशा प्रकारची कुठलीही कालमर्यादा आपण गव्हर्नरला किंवा प्रेसिडेंटला घालवू शकत नाही. आणि मुळात म्हणजे या जजमेंटवर कुणाचीही सही नाही. मी जे वाचतोय, मी जे पाहतोय, या जजमेंटवर कुणाची, कारण ह्या जजमेंटला व्हॉइस ऑफ सुप्रीम कोर्टच्या अंतर्गत हे जजमेंट दिलेलं आहे, कुठलीही सही नाही. पण ह्याच्या BR गवईंच्या नेतृत्वामध्ये हे झालं. जाता जाता मोदींना उपयोगी पडेल असा हा जजमेंट होऊन गेलेला आहे, असंच मी याच्याकडे पाहतो. न्यायालयाने जणू काही हुकुमशाहीला हातभार लावला आहे. मी एक कमेंट वाचतोय, जनतेच्या कमेंट्स पहा. न्यायालयाने हुकुमशाहीला हातभार लावला आहे. आणि खरं तर सुप्रीम कोर्टापेक्षा राष्ट्रपती किंवा राज्यपाल आता हे म्हणजे अमर्याद असे अधिकार देऊन श्रेष्ठ झालेले आहेत, अशा प्रकारचे हा निर्णय लोक पाहत आहेत. परिशिष्ट 10 वर बघा, आता आणखी एक प्रतिक्रिया मी लोकांची वाचतोय, या सगळ्यावर लोकांचं काय मत आहे ते पाहतोय. परिशिष्ट 10 वर बलात्कार होत असताना आम्ही हस्तक्षेप करणार नाही. ही अशा प्रकारे वागणारी न्यायव्यवस्था ह्या सगळ्याच्या बाबतीत काय वेगळा न्याय करणार, लोकांचे हे कॉन्सेप्ट होऊन गेलेलं आहे. म्हणजे न्यायव्यवस्था आता फक्त मला वाटतं ते नागरिकशास्त्राच्या पुस्तकामध्ये किंवा हे समाजशास्त्राच्या पुस्तकांमध्येच आता हे आपल्याला पाहायला मिळणार किंवा चित्रपटात आता ही न्यायव्यवस्था पाहायला मिळणार. आणि संविधान मला वाटतं फक्त स्पर्धा परीक्षेपुरतंच उरलेलं आहे. संविधानावर प्रश्न येणार, अबकडमध्ये उत्तरं सोडवायची, अशा प्रकारचं मला आता हे सगळं वाटायला लागलेलं आहे. न्यायव्यवस्था ते जुन्या काळातले हिंदी चित्रपट, हातात तराजू, न्यायव्यवस्था डोळ्यावर पट्टी आणि तो हिरो जातोय जेलमध्ये आणि गुंड फिरतोय रस्त्यावर टवळक्यासारखा. याच्यापेक्षा तर खरं सांगू तुम्हाला, हे लोकांचे प्रश्न पाहत असताना असं वाटतं म्हणजे गावातली तंटामुक्ती असतात ना, तंटामुक्ती अध्यक्ष तो ह्याच्यापेक्षा चांगला न्याय करतो. किंवा गावाची आपली गावकीची बैठक असते बघा, ते आता राजस्थान विजस्थान साईडला बघा, ते पंचांच्या बैठकी होतात आणि पंच निर्णय त्याच्यामध्ये सुद्धा चांगले न्याय होतात. कुठेही कोर्ट नसतं, अशी एक खाट टाकली, एखादा पलंग टाकला, त्याच्यावर सगळी माणसं बसतात, पारावर काही माणसं बसतात, ज्याच्या विरुद्ध जो कोणी तो समोर उभा असतो, समोरचाही प्रतिवादी समोर उभे असतात, ते चालू असतं. ते मला उलट जास्त सोयीस्कर वाटतं. हे इथे तारीख पे तारीख आणि स्पष्टपणे भाजप सरकारच्या बाजूने हे सगळं झुकत असताना, उभा देश पाहत असताना सुद्धा कुणालाही कणभर सुद्धा जनाची मनाची कुणालाही उरलेली नाहीये.
आणि न्यायव्यवस्था सुद्धा मला त्याच्यात हातच लावताना, हातभार लावताना दिसते मला कुठेतरी. एक एक स्तंभ असा हालताना दिसतोय. म्हणजे ते एक उदाहरण आठवा ना, रोम जळत असताना राजा ते तुणतुणं वाजवत, काय ते बिगुल वाजवत फिरत होता, काय म्हणतात ती म्हणे, अगदी असंच आहे. आज सबंध देश जळतोय, हे अशा प्रकारचे निर्णय होत आहेत. आज तुम्ही मला सांगा, प्रत्येक राज्यातनं भाजप कसा निवडून येईल याची आता पूर्ण तजवीज केली जाते. प्रत्येक राज्यात भाजप कसा, आता काय उरलं, तामिळनाडू उरला, केरळ उरला, पश्चिम बंगाल उरला, हिमाचल उरला, ही 4-5 राज्य सोडली आणि तेलंगणा मला वाटतं, ही 4-5 राज्य सोडली तर सारीच्या सारी राज्य ह्या कमळीने फस्त केलेली आहेत. भविष्यात तुम्हाला सुद्धा तोंड खोलण्यासाठी या भाजपाची परवानगी घ्यावी लागेल. आज ते मी काल मगाशी त्या विचित्राबाईचं एक स्टेटमेंट पाहिलं, म्हणे भाषा हे संवादाचं साधन आहे, विवादाचं साधन नाही. तुम्ही भाषेला विवादाचं साधन म्हणून म्हणजे ठाकरे बंधूंवर टीका करताना भाषेविषयी अशा प्रकारची स्टेटमेंट. मग मी काल परवा कुणाला तरी मुंबईचा महापौर खान बनणार आहे की बाटेंगे कटेंगे बोलताना पाहिलं. भाषा हे जर संवादाचं माध्यम आहे तर तुम्ही ज्या गोष्टी, ज्या लोकांच्या मनामध्ये जे जहर पेरतायत ते कसली साधनं आहेत, ती कसली माध्यम आहेत, त्याच्याबद्दल कोणी बोलणार नाही. तर रामशास्त्री प्रभुणे आणि ते जस्टिस लोया वगैरे आता जन्मायचे बंद झालेले आहेत, हे आता इथे स्पष्ट झालेलं आहे. जाता जाता सुद्धा चांगल्या निर्णयांची अपेक्षा असताना हे अशा प्रकारचे निर्णय मला इथे पाहायला मिळाले. आता तुम्हाला काही वेगळ्या गोष्टी सांगतो. आता बघा, आर्टिकल 200 आणि आर्टिकल 201 याप्रमाणे कोर्टाने काय सांगितलं, टाइम फ्रेम घालता येत नाही, कारण रिझनेबल या शब्दाला कुठलीही व्याख्या नाही किंवा रिझनेबल या शब्दाचा असा ठराविक अर्थ काढता येणार नाही, त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा. मग जर हे अशाच प्रकारचं जर वागायचं झालं तर हर हर म्हणजे कशासाठी पाहिजे ही सरकार? राज्य सरकार बरखास्त करून टाका. ज्या राज्यांच्या सरकारांचा 5 वर्षाच्या कालावधीमध्ये घेतलेले महत्वाचे निर्णय, घेतलेली मंजूर करण्यात म्हणजे वरच्या खालच्या सभागृहाने मंजूर केलेली बिल ते त्या राज्य सरकारांची, जर भाजपा शासित राज्य असेल तर त्याच्यावर सह्या होणार, भाजपाच्या शासित सरकार नसतील तर तिथे सह्या होणार नाही, तर ती बिलं अशीच अडकली जाणार. म्हणजे 5 वर्षाच्या काळात 2-2 3-3 वर्ष तुम्ही सह्या करण्यासाठी जर घालत असाल तर हा कार्यकाळ फार मोठा आहे आणि त्यामुळे नागरिकांनी निवडून दिलेल्या सरकारांना काही अर्थच नाही. मग हा सरळ सरळ लोकशाही पद्धत किंवा निवडणूक प्रक्रियेवरच घाला आहे हे तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही एक पॅरलल ती पॉवर हाऊस तयार करून ठेवलात, म्हणजे इकडे मुख्यमंत्री असेल तर इकडे राज्यपाल असेल आणि राज्यपाल शेवटी मुख्यमंत्री, किंवा तुम्ही ऐकलं असाल नागरिकशास्त्रामध्ये की शेवटी तुम्हाला मंत्रिमंडळाने मंजूर केलेली बिल किंवा ते काही असतील, जे काही कायदे असतील ते कायदे, कारण ते कायदे मंडळ असतात, ते कायदे सहीसाठी ह्यांच्याकडे राज्यपालांकडे, राज्याचे असतील तर राज्यपालांकडे आणि देशाचे असतील तर ते राष्ट्रपतींकडे जातात. शेवटी काय, राष्ट्रपती जरी आपण म्हटलं हा कुठल्याही पक्षाचा नसतो वगैरे, पण तो सत्ताधारी पक्षाचा असतो हेही मान्यच करायला हवं ना, कारण राष्ट्रपती बनण्याच्या अगोदर तो विशिष्ट पक्षाचा आमदार, खासदार, सभासद राहिलेलाच असतो की. हे सगळं काय माहिती, हे सगळं झांगडगुत्ता, ह्या सगळ्या झांगडगुत्त्याचा फायदा घेऊन हे अशा प्रकारचे सारे निर्णय घेतले जातात. 12 आमदारांची यादी महाराष्ट्रात तुमच्या सर्वांसमोर एक चांगलं उदाहरण आहे. त्यामुळे कुठेतरी गवईंकडनं एक वेगळी अपेक्षा असताना ती चंद्रचूडांची परंपरा एक पाऊल पुढे टाकून रान मोकळं करून दिलं हुकुमशहांना. या देशामध्ये काहीही करण्यासाठी आपण रान मोकळं केलं, इतकंच मला इथे दिसतं. असो, शिवसेनेच्या नावाच्या चिन्हाच्या केसच्या संदर्भात काय चाललंय तुम्हा सर्वांसमोर आहे. प्रेसिडेन्शियल रेफरन्सच्या नावाखाली एक चांगली गोष्ट जी घडलेली ती सुद्धा प्रेसिडेन्शियल रेफरन्सच्या नावाखाली अशा प्रकारची एक माहिती मागवून त्या गोष्टीवर सुद्धा घटनात्मक विचार करायला लावून ती गोष्ट सुद्धा बंद करण्यात आली. तुम्हाला आठवायला हवं, शिवसेनेच्या काळात सुद्धा या रिझनेबल या शब्दाचा किती फायदा उचलला होता. जवळपास 6 महिने तो विधानसभेचा जो कोणी अध्यक्ष होता नार्वेकर नावाचा, तो नार्वेकर 6 महिने तारीख सुद्धा देत नव्हता. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने थोडं झापलं की बाबा तुम्हाला आता 30 दिवस, 60 दिवस, 90 दिवसात निर्णय घ्यायचा. तेव्हा कुठे जाऊन याने जी गोष्ट करायला सांगितली त्या गोष्टीलाच फाटा फोडला, काहीच केलं नाही. म्हणजे वर्ष वर्ष, 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 4-4 वर्ष, 5-5 वर्ष जर अशा केसेस जर कोर्टामध्ये लटकत बसल्यास तर कशा प्रकारे ह्या लोकशाहीला तुम्ही बळकट करणार? गेलं गेलं ते अनुच्छेद 10, परिशिष्ट 10, काय ते पक्षांतरबंदी कायदा, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करा, संपला. आज प्रत्येक राज्यात भाजप कसा निवडून येईल यासाठी तुमचा आयोग काम करतो, तुमच्या सगळ्या संघटना, यंत्रणा, सगळ्या सरकारी यंत्रणा कामं करतात, तुमची मीडिया काम करते, प्रिंट असो, टेलिव्हिजन असो, सगळ्या मीडिया काम करतात. म्हणजे आपण जे बघा ना, आयोग तर सगळ्यात महत्त्वाचा, निवडणूक प्रक्रिया ज्याच्यातून होते तेच सारं तुमच्या ताटाखालचं मांजर झालेलं असताना आपण काय बोलणार? भविष्यात राहिलाय आता ही स्वतंत्र पत्रकारिता राहिलेली आहे, कारण पत्रकारांवर सुद्धा विशेष बंधनं आहेत. पत्रकारांना सुद्धा संपवलं जातं, गाडलं जातं, मारलं जातं, झोडलं जातं. ही अशी पत्रकारिता आहे, स्वतंत्र पत्रकारिता आहे. ही पत्रकारिता नाही म्हणता मी तुमचा शिवसैनिक, तुम्ही माझे शिवसैनिक, आपण सारे शिवसेनेचे, पण तरी सुद्धा शिवसेनेच्या व्यतिरिक्त, शिवसैनिकांव्यतिरिक्त ऐकणारे इतर जे असतील त्यांच्यापर्यंत सुद्धा आपण आपले विचार पोहोचवत असतो. त्यासाठी ही माध्यमं आहेत. आज ही माध्यमं चालू असतील, कदाचित भविष्यात ही माध्यमं सुद्धा राहणार नाहीत, कारण या माध्यमांवर सुद्धा इतके निर्बंध लादले जातील. असो, जोपर्यंत माध्यमं जिवंत ठेवली जात आहेत, जोपर्यंत आमचे श्वास जिवंत ठेवले जात आहेत, तोपर्यंत आपण हा लढा असाच पुढे नेत राहूयात. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो आणि न्यायव्यवस्थेने दिलेल्या ह्या निर्णयाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.